आसनाच्या माध्यमातून
सदा अंग संगे
दीपासनासाठी स्नायूची लवचिकता पाहिजे.
प्राणासी दयालं स्वरूप सदा अंगं विभूते
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, दीप से दीप जलाओ, आमचं जीवन प्रकाशमय व्हावं, उद्योगी व्हावं. या विविध आसनाच्या माध्यमातून सकाळी रोज प्राणायाम आणि योगा या ठिकाणी व्हायचा. त्यामधून अतिशय ज्यांच्या अंगाला लवचिकता आहे त्यामध्ये ही दोन मुलं सानिध्य आणि मधुर.
नमो विश्वकर्ता नमो विघ्नहर्ता नमो शांताकारं नमो निर्विकारं नमो विश्वकर्ता
शरीराची लवचिकता या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सर्वांनी जोरदार टाळ्यांनी कौतुक करूया, कारण तो दिवा न करता हे सगळे आसन या ठिकाणी करणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. ही कसरत आणि म्हणूनच या शिबिराला सर्वांगीण श्री गुरुदेव बाल सुसंस्कार शिबिर म्हणतात, कारण या शिबिरातून योगा, प्राणायाम, मलखांब, लाठीकाठी, दांडपट्टा, बौद्धिक, राष्ट्रीय एकात्मता, थोरांचे चरित्र, संतांचे चरित्र, व्यायाम, भोजन संस्कार, हे सगळे संस्कार या 14 दिवसाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिले जाते आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी आज सर्व पालक या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांनी आपल्या पालकांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मित्र हो, 2000 5000चा क्लास जरी लावला तरी त्याला वर्ष लागते शिकण्यासाठी, परंतु आमच्या गुरुदेव सेवा मंडळाचे जे शिक्षक आहे हे 10 दिवसामध्ये हे प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. निलेश मोहकार गुरुजी, कृष्णा शेंडे गुरुजी यांनी या माध्यमातून शुभम जुंगरे गुरुजी यांच्या.